बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासह अनेक घटनांमुळे बीड सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. याच दरम्यान आता बीडच्या आष्टी तालुक्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील एका गावातील मुलीचा मृत्यू झाला आणि त्यानंतर गावामध्ये एक अफवा पसरली आणि या अफवेमुळे गावकऱ्याने मृत मुलीच्या कुटुंबाला वाळीत टाकल्याचा प्रकार समोर आला आहे. या मृत मुलीची आई सांगते की माझ्या मुलीविषयी चुकीची अफवा पसरवण्यात आली, यामुळं गावातील सोडा पण नातेवाईक देखील आमच्या जवळ येत नाही. एवढंच नाही तर घरातील मुलं देखील माझ्या हातचं अन्न आता खात नाहीत. यामुळं या महिलेनं दोन वेळा स्वतःचं आयुष्य संपवण्याचा देखील प्रयत्न केला आहे असं मृत मुलीचे वडील सांगतात. परंतु या मुलीविषयी अशी कोणती अफवा पसरली की ज्यामुळं त्यांच्या कुटुंबावर जगावे की मरावे अशी परिस्थिती आली. नेमकं या मुलीचा मृत्यू कसा झाला आणि त्यानंतर ही अफवा कोणती होती हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. बीडच्या आष्टी तालुक्यातील एका गावामध्ये एका तरुणीचा 10 ते 12 दिवसापूर्वी मृत्यू झाला. तिचा मृत्यू दीर्घ आजाराने झाला असं सांगण्यात येतं, परंतु ही मुलगी सतत आजारी असते म्हणून सासरच्या मंडळीनं तिला माहेरला पाठवलं होतं. आष्टी तालुक्यातील या मुलीला धाराशिव जिल्ह्यातल्या भूमला दिलं होतं आणि त्यानंतर ती नांदायला गेली आणि तिकडं सासरच्या मंडळीकडून तिचा 2 लाख रुपये माहेरून घेऊन ये यासाठी छळ होऊ लागला. एके दिवशी हा वाद एवढा शिगेला पोहोचला की या सासरच्या मंडळीनं त्या मुलीला मारहाण केली आणि यामध्ये तिच्या डोक्याला जबर मार लागला असे मृत मुलीचे कुटुंबीय सांगतात. त्याचबरोबर मग त्यानंतर ती माहेरी आली आणि माहेरी आल्यानंतर सतत तिचं डोकं दुखू लागलं. यामुळं घरच्यांनी तिला दवाखान्यात तपासणी करण्यासाठी नेलं. डॉक्टरांनी तिची तपासणी केली आणि तिच्या डोक्यामध्ये गाठ असल्याचं सांगितलं. यानंतर ही गाठ काढून घेण्यासाठी ऑपरेशन करावं असा डॉक्टरांनी सल्ला दिला. त्यानंतर याच गावकऱ्यांनी वर्गणी करून तिचं दवाखान्यामधील ऑपरेशन करून घेतलं होतं आणि आता हेच गाव आमच्यासोबत असं वागतंय असं मृत मुलीची आई सांगते. परंतु या मुलीचा मृत्यू कसा झाला तर या मुलीचा मृत्यू झोपेतच झाल्याने कुटुंबियांनी पोलिसांना खबर दिली. त्यानंतर पोलिसांनी तिचा मृतदेह हा पोस्टमॉर्टम करिता आष्टीच्या रुग्णालयामध्ये नेला आणि त्या ठिकाणाहून सांगण्यात आलं डॉक्टरांकडून आणि पोलिसांकडून तिला HIV असल्याचे सांगत तुम्हीही टेस्ट करून घ्या असं सांगितलं. यानंतर गावाच्या लोकांमध्ये ही अफवा वाऱ्यासारखी पसरली. मुलीच्या अंत्यविधीला यांमुळे कुणीही हजर नव्हतं. दरम्यान गावातील लोकांनी या कुटुंबासोबतचे सगळे व्यवहार थांबवले. गावकऱ्यांनी त्यांना वाळीत टाकलं, कुणीही त्यांच्या जवळ येत नव्हतं. यांना HIV आहे असं सांगण्यात येत होतं. यामुळं माझी पत्नी 2 वेळा स्वतःचं आयुष्य संपवण्याचा देखील तिनं प्रयत्न केला आहे असं मृत मुलीचे वडील सांगतात. ही अफवा पसरवण्यात आरोग्य विभाग आणि पोलिसांचा हात असल्याचा आरोप पीडित कुटुंबानं केला आहे. मुलीच्या वडिलांना सांगितलं की पोस्टमॉर्टममध्ये कुठेही तिला HIV असल्याचा उल्लेख नाही, तिचा मृत्यू हा ब्रेन ट्यूमरनं झाला आहे असं त्यामध्ये आहे.
परंतु जाणून बुजून सासरच्या मंडळीने सांगितलं म्हणून पोलीस आणि डॉक्टरांनी अशी अफवा पसरली असा पीडित कुटुंबाने दावा केला आहे. पीडित कुटुंबानं दिलेल्या तक्रारीमध्ये एक खळबळजनक दावा केला आहे. या संदर्भात पीडित कुटुंबाने एक ऑडिओ क्लिप दाखवली आहे. यात एक पोलीस कर्मचारी हा तुमच्या मुलीला HIV होता असं सांगत तिच्या अंधविधीला जवळ जे जे व्यक्ती होते त्यांनी तपासणी करून घ्या असल्याचा आरोप देखील कुटुंबाने यावेळी केला. आमची मुलगी गेली परंतु आम्हाला कुणीही भेटायला आलं नाही, आमच्याजवळ कुणीही येत नाही, आरोग्य विभागानं खोटा अहवाल दिला आणि सासरच्या मंडळीनं सांगण्यावरून हे झालं असा आरोप पीडित कुटुंबानं केला. त्याचबरोबर पीडित कुटुंबानं आम्हाला न्याय द्या अशी मागणी केली आहे. या प्रकरणी पीडित कुटुंबाने जिल्हाधिकाऱ्यांकडे एक तक्रार सुद्धा दिली आहे. पीडित कुटुंबानं केलेल्या आरोपावर बोलताना आष्टी रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे प्रकरण आम्हाला पाहावं लागेल, आम्ही माहिती घेऊन सांगतो अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर पोलिसांना याबाबत विचारलं असता डॉक्टरांनी जे सांगितलं त्या संदर्भात आमच्या कर्मचाऱ्यांनी समजावून सांगण्यासाठी हे सांगितलं, त्याचा कुठलाही दुसरा हेतू नव्हता अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर आमच्या मुलीला असला कुठलाही आजार झालाच नव्हता. ज्या दवाखान्यामध्ये ती डोक्याबद्दल इलाज करत होती तेथील फायली पाहून त्यांनी अंदाज लावला आणि तिला HIV असल्याचं कारण समोर केलं, परंतु तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं कुठलीही गोष्ट समोर आलेली नाहीये. आमची आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाने नाहक बदनामी केल्यामुळे आम्ही जगावे की मरावे अशी परिस्थिती आज आमच्यावर आली आहे असे पीडित कुटुंबीय सांगतायत. मग त्यांच्या मुलीबद्दल अशी चुकीची अफवा कुणी पसरवण्यात आली? खरं ती सासरच्या मंडळीने पसरवली होती का? याच्यामध्ये नेमकं कोण होतं? पण हे गोष्टी असल्या तरी मुळात HIV बद्दल समाजामध्ये अनेक गैरसमज आहेत. HIV हा संक्रमित करू शकत नाही याविषयी समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याची गरज आहे आणि यासाठी डॉक्टरांनीच पुढाकार घ्यायला हवा. परंतु या प्रकरणामध्ये जर बघितलं तर काही डॉक्टर पुढाकार सुद्धा घेत आहेत, त्यांचं कौतुकच आहे, परंतु या प्रकरणामध्ये डॉक्टरांकडून जर अशी चुकीची माहिती देण्यात येत असेल तर अशा लोकांवर देखील कारवाई करण्याची गरज आहे. पण मंडळी, आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.